कामगार मित्रांनो तुमच्यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून खूप मोठी अपडेट आलेली आहे ज्यामध्ये लाडकी बहीण योजना सारखीच तुम्हाला देखील आता बांधकाम कामगार योजनेची ई केवायसी करावी लागणार आहे हा जो शासन निर्णय आहे किंवा शासन जेअर आहे यामध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदणीकृत बांधकाम कामगार लाभार्थ्यांसाठी ई के वाय सी ची प्रक्रिया अंमलात आणण्याबाबत हा नवीन आलेला शासन निर्णय आलेला आहे ज्यामध्ये प्रत्येक बांधकाम कामगाराला त्याची ई के वाय सी पूर्ण करावी लागणार आहे पण ते आता कोणत्या राज्यातील बांधकाम कामगारांनी करायची तर ही अपडेट फक्त आणि फक्त महाराष्ट्र राज्यातील बांधकाम कामगारांसाठी आलेली आहे पण काही यामध्ये प्रश्न आहेत की आम्ही या जिल्ह्यामध्ये राहतो आम्ही या तालुक्यामध्ये राहतो तर आम्हाला ई केवायसी करावी लागणार का तर याचं उत्तर तुम्हाला या जी आरच्या शेवटी दिलेलं आहे की कोणत्या जिल्ह्यातील तालुक्यातील व कोणत्या कामगारांनी ई केवायसी करायची याची माहिती तुम्हाला या जी आर च्या मध्ये आहे म्हणजेच तुम्हाला आधार कार्ड टाकून तुमचं पाहावं लागणार आहे ई केवायसी करायची गरज आहे की नाही आणि ते कोठे टाकायचं याची देखील तुम्हाला माहिती या जी आर मध्ये दिलेली आहे जी ची तारीख अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच आजच सकाळ सकाळी हा जी आर आलेला आहे याचा संदर्भ असा आहे कि सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई म्हणजे या ठिकाणाहून हा आलेला आहे आणि याचा प्रस्तावना आहे की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत राज्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना विविध कल्याणकारी योजना राबविण्यात येतात आता तुम्हाला माहिती असेल बांधकाम कामगार योजनेअंतर्गत राज्यातील सगळ्या पात्र कामगारांना या ठिकाणी पेटी वाटप असेल भांडी वाटप असेल अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू कामगारांना मिळत आहेत आणि हेच त्यांनी या प्रस्तावनामध्ये सांगितलेलं आहे आणि तुम्हाला भविष्यात अशा वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांचा लाभ व्हावा यासाठीच ई के सी करायची आहे या सर्व योजनांचा लाभ पात्र कामगारांना अचूक वेळेत मिळावा यासाठी प्रत्येक नोंदणीकृत कामगाराची वैयक्तिक माहिती कागदपत्रे घेणं आवश्यक आहे त्या अनुषंगाने मंडळाकडून सर्व बांधकाम कामगारांसाठी ई केवायसी प्रक्रिया अनिवार्य करण्यात येत आहे शासनाच्या विचारानंतर या संदर्भातील खालील प्रमाणे आदेश आपल्याला दिलेले आहेत म्हणजे ज्या प्रकारे तुमच्या घरातील कोणी लाडकी बहीण योजनेची ई केवायसी केलेली ले असेल त्याचप्रमाणे तुम्हाला जर तुम्ही भांड्यांचा संच मिळेल त्यानंतर जर तुम्हाला पेटी मिळालेली नसेल तर पेटी मिळेल आणि अन्य तुमच्या ज्या अजून पाच योजना आहेत त्या नवीन पाच योजनांचा देखील तुम्हाला लाभ मिळणार आहे आता या शासन निर्णयामध्ये नेमकं नक्की त्यांना काय सांगायचंय आपण ते आता पाहणार आहोत यामध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील सर्व नोंदणीकृत बांधकाम कामगारांनी आपली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे हे बंधनकारक केलेलं आहे आणि बंधनकारकच राहणार आहे या प्रक्रियेसाठी पुढील तपशील व सूचना निश्चित करण्यात येत आहेत म्हणजेच पुढील तुम्हाला माहिती असेल त्या त्या माहिती तुम्हाला ई केवायसी मध्ये भरायच्या आहेत यामध्ये पहिली माहिती आहे ती म्हणजे रेशन कार्डचा तपशील म्हणजे तुम्हाला रेशन कार्ड संदर्भातील माहिती द्यायची आहे ज्यामध्ये बांधकाम आणि स्वतःच्या नावावर असलेले किंवा कुटुंबातील प्रमुखाच्या नावावर असलेले रे रेशन कार्ड निवडायचं आहे म्हणजेच कुटुंब प्रमुख कोण आहे ते त्या ठिकाणी सांगायचं आहे त्यानंतर रेशन कार्डचा सा प्रकार सांगायचा सा आहे म्हणजेच कोणत्या रंगाचं रेशन कार्ड आहे ज्यावरती तुमचा रेशन कार्डचा नंबर देखील लिहिला असावा आणि जर लिहिला नसेल तर तुम्ही तो तहसील कार्यातून लिहून घेऊ शकता त्यानंतर तुमचं पिवळं रेशन कार्ड असेल तर त्याचा अर्थ होतो गरीब भटक त्यानंतर केशरी कार्ड असेल तर त्याचा होतो की तुम्हाला धान्य मिळण्यासाठी तुम्ही पात्र आहात त्यानंतर पुढचं हे पांढरा रेशन कार्ड ज्याचं तुमचं उत्पन्न जास्त असतं त्यांच्यासाठी ते पांढरं असतं आणि हे शेवटचं रेशन कार्ड शक्यतो आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणालाही दिलं जात नाही त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी निवासाचा पत्ता द्यायचा असतात त्याला गाव शहर द्यायचं असतं त्यानंतर तालुका निवडायचा असतो जिल्हा निवडायचा असतो आणि तुमच्या एरियाचा पिनकोड निवडून तुम्हाला पुढे जायचं असतं त्यानंतर तुमचं अपलोड करायचे कागदपत्र म्हणजे तुम्हाला आता या ई केवायसी पूर्ण करताना कोणकोणते कागदपत्र अपलोड करावे लागतील यामध्ये पहिला येते म्हणजे पत्ता पुरावा तुम्हाला अड्रेस प्रूफसाठी आधार कार्ड किंवा लाईट बिल किंवा घरपट्टीची पावती तुम्ही भरू शकता जर तुमच्याकडे या दोन पैकी काही अवेलेबल नसेल तर त्यानंतर तुम्हाला तुमच्या कामाचं प्रमाणपत्र द्यायचं आहे ज्यामध्ये तुम्हाला वर्क सर्टिफिकेट द्यावा लागणार आहे म्हणजे तुम्ही ठेकेदाराचं देऊ शकता किंवा साईट सुपरवायझरचं देऊ सा शकता किंवा एखादा इंजिनियर असेल किंवा घरमालक असेल त्याचं दिलं तरी चालेल त्यानंतर तुम्हाला बँक पासबुकची या ठिकाणी एक झेरॉक्स द्यावी लागणार आहे तुम्ही ओरिजनल बँक पासबुकच या ठिकाणी स्कॅन करून अपलोड करायचं आहे कोणीही या ठिकाणी झेरॉक्सचे कागदपत्र या ठिकाणी अपलोड करणार नाही जे काही कागदपत्र तुम्ही अपलोड कराल ते संपूर्ण कागदपत्र या ठिकाणी ओरिजिनल असायला हवेत जर ते चुकीचे निघले किंवा झेरॉक्स निघल्या तर तुमची ई केवायसी रद्द होऊ शकते आणि पासपोर्ट साईजचा फोटो लागणार आहे आता तुमच्याकडे पासपोर्ट साईजचा फोटो नसेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलने तो फोटो काढून त्या ठिकाणी पासपोर्ट साईजमध्ये त्याला कन्वर्ट करू शकता त्यानंतर तुम्हाला कौटुंबिक माहिती भरायची आहे ज्यामध्ये फॅमिली डिटेल्स असतात तुम्ही कोणकोणत्या भरू शकता तुम्ही तुमच्या सदस्यांचं नाव टाकू शकता त्यानंतर जर अगोदर असेल तर त्या ठिकाणी दिलेलं असेल डिलीट बटनावरती क्लिक करून सदस्याचं नाव डिलीट करू शकता त्यांच्याशी नाते टाकावं लागेल वय टाकावं लागेल त्यांच्यावर त्यानंतर आधार क्रमांक टाकावं लागेल जर अवेलेबल असेल तर पण शक्यतो फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या अपडेट नंतर जर तुम्ही एखादा नातेवाईक त्या ठिकाणी ऍड केला घरातील सदस्य जर भरला तर त्याचा आधार कार्ड तुम्हाला टाकणं गरजेचं असतं त्यानंतर बँकेचा तपशील तुम्हाला द्यायचा आहे ज्यामध्ये बँकेचं नाव शाखा त्या शाखेचा आय एफ सी कोड त्यानंतर खाते क्रमांक आणि खात्याचा प्रकार नेमकं सेव्हिंग आहे की करंट जेवढं होता तेवढं तुम्ही सेव्हिंग अकाउंट देण्याचा प्रयत्न करा कारण सेव्हिंग अकाउंट म्हणजे बचत खातं कामगारांकडे बचत खातं असायला पाहिजे चालू खातं हे बिझनेस साठी वापरलं जातं आणि तुम्ही एक कामगार आहात हे ध्यानामध्ये घेऊन जरी तुमचा मोठा बिझनेस असेल पण जर तुम्ही कामगार योजनेचा लाभ घेताय तर तुम्हाला या ठिकाणी सेव्हिंगच खातं दाखवावं लागणार आहे आता ही ई सी करण्याची प्रक्रिया काय आहे ती जाणून घेण्या अगोदर मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या कोणत्या कामगारांना या ठिकाणी ई सी करणं गरजेचं आहे आता जर तुम्ही या अगोदर काही फॉर्म भरलेला असेल स्कॉलरशिप असेल किंवा दुसरा कुठलाही योजनेचा फॉर्म भरला असेल ज्याचा लाभ तुम्हाला मिळालेला नाही किंवा तुमचे लाभ रद्द झालेले असेल तरच तुम्हाला ई सी करण्याची गरज आहे जर तुमचे लाभ कधीही रद्द झालेले नसतील किंवा जर तुम्ही स्कॉलरशिपचा लाभ घेतलेला असेल त्या स्कॉलरशिपचा लाभ घेतानी तुम्ही चुकून तुमच्या विद्यार्थ्याचा किंवा मुलाचं त्या ठिकाणी पासबुक अपलोड केलेला असेल त्या ठिकाणी तुम्हाला जर तुमच्या स्वतःचं पासबुक अपलोड करायचा असेल तर तुम्हाला ई केवायसी बटन वापरता येतं आणि याची काही शेवटची तारीख असते तुम्ही केव्हाही यावरती सांगितलेल्या माहिती तुमच्या प्रोफाईलमध्ये अपडेट करू शकता की जेणेकरून तुम्हाला काही अडचणी आल्या तर त्या अडचणींचं तुम्हाला निवारण त्या ठिकाणी मिळू शकतं आता ज्या ज्या बांधकाम कामगारांना बँकेशी रिलेटेड प्रॉब्लेम आहे म्हणजे त्यांचं बँक अकाउंट त्यांनी त्यांच्या मुलाचं दिलेलं आहे स्कॉलरशिपसाठी पण त्यांना माहिती नव्हतं की स्कॉलरशिपचे पैसे हे कामगाराच्याच अकाउंटवरती जमा होतात तर त्यांना या ठिकाणी बँक अकाउंट एडिट करण्याची गरज आहे ते एडिट करण्यासाठी मी तुम्हाला वरती समजून सांगितलेलं आहे की कसं एडिट करायचं कोणकोणत्या माहिती तुम्हाला भराव्या लागणार आहेत जर तुम्ही बँक अकाउंट एडिट करणार आहात तर आ कामगार मित्रांनो हेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होतो या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा तरच तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद